नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. आज आपण उद्याचा 19 ऑगस्ट 2025 वार मंगळवारचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या लो प्रेशर सिस्टीमने महाराष्ट्रात बऱ्यापैकी परिणाम घडून आणलेला आहे. विशेषतः महाराष्ट्रातील नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या भागात पूर्वेकडील म्हणजे विशेषतः पूर्व मराठवाड्यामध्ये या लो प्रेशर सिस्टीमचा जबरदस्त असा इफेक्ट हा झालेला आहे, परिणाम झालेला आहे. या लो प्रेशर सिस्टीममुळे मोठ्या प्रमाणावर नांदेडच्या तेलंगणालगतच्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे उद्या 19 ऑगस्टला कशा पद्धतीने महाराष्ट्रातील हवामान अंदाज असेल आणि ही लो प्रेशर सिस्टीम उद्या महाराष्ट्रात कशा पद्धतीने प्रभाव करेल त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीम ही उद्या अधिक तीव्र होत आहे आणि तिचं डीप डिप्रेशन तीव्र कमी दाबामध्ये त्याचं रूपांतर होत आहे. चक्रीवादळ तयार होण्याची सध्या तरी त्याची शक्यता नाही. त्यामुळे ही सिस्टीम उद्या बऱ्यापैकी भारताच्या इंटरनलमध्ये आतमध्ये आंध्र प्रदेशचा उत्तर भाग, ओडिसा दक्षिण, छत्तीसगड, त्याचबरोबर पूर्व महाराष्ट्राचा भाग, त्यामध्ये विदर्भ, पूर्व विदर्भ आहे, नांदेडचा भाग आहे काही परत, त्याचनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सिस्टीमचा परिणाम म्हणून नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यातसुद्धा इफेक्ट जाणवणार आहे. या भागातसुद्धा उद्या समाधानकारक पाऊस पडेल, यात कुठेही शंका नाही. सातत्याने या भागामध्ये पाऊस झालेला नाही. तेथील शेतकऱ्यांची चिंता ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. परंतु ही सिस्टीम उद्या या भागात बऱ्यापैकी प्रभाव निर्माण करणार आहे. विशेषतः हा जो संपूर्ण आपला कोकण आणि घाटमाथा आहे, ज्याला आपण मध्य महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातो, या मध्य महाराष्ट्रामध्ये या लो प्रेशर सिस्टीममुळे मोठ्या प्रमाणावर अरबी समुद्रातून बाष्प पुरवठा होणार आहे. म्हणून घाटाच्या संपूर्ण माथ्यावर अगदी पुणे विभाग असेल, त्यानंतर नाशिक विभाग असेल, खाली कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा पश्चिम भाग असेल, या संपूर्ण भागामध्ये उद्या 19 तारखेला जबरदस्त असा पाऊस पडणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घाटावर पाऊस पडल्यामुळे पूर परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. अतिशय जोरदार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. विशेषतः मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, नाशिकच्या भागामध्ये जबरदस्त उद्या नाशिकच्या पश्चिम साईडला पाऊस पडणार आहे. त्या मानाने पूर्व भागात नाशिकच्या कमी पाऊस राहणार आहे, कारण नाशिकच्या पूर्व भागात पावसाची गरज भागणार आहे. परंतु फार असा मोठा पाऊस या घाटाच्या मी काल सातत्याने सांगत आहे, जेव्हा जेव्हा मोठ्या प्रमाणावर याच ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होतात, विकसित होतात, ही संपूर्ण बाष्प हवा आपल्याकडे खेचली जाते. त्यामुळे हवेचा वेग वाढतो आणि हवेचा वेग वाढल्या कारणानं घाटाच्या वातभिमुख प्रदेशात, ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणू, या भागात पाऊस कमी पडतो आणि तशी सध्या तरी शक्यता आहे. अगदी सोलापूर ते धुळे या पट्ट्यामध्ये अद्यापही समाधानकारक असा पाऊस झालेला नाही, परंतु उद्या या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. या भागातली जी काही पावसाची गरज आहे ती निश्चितच या लो प्रेशरमुळे भागणार आहे. परंतु मित्रांनो, खरा अलर्ट हा उद्या घाटावर असणार आहे. मोठ्या प्रमाणावर घाटावर पाऊस पडणार आहे, त्यामुळं रेड अलर्टमध्ये आपण आहोत. या घाटावरले संपूर्ण एरिया आहे. मराठवाड्याचा जो भाग आहे या भागात उद्या बऱ्यापैकी पाऊस कमी होईल. फार काही मराठवाड्यातला पावसाची तीव्रता आपल्याला या लो प्रेशर सिस्टीममुळे नाही होणार. कारण आपण सांगत होतो की लो प्रेशर सिस्टीम जर मराठवाड्यातून जर प्रवेश केला असता तर निश्चितच मराठवाड्यामध्ये अतिभयानक असा पाऊस झाला असता. कालपासून मी सांगितलं की मराठवाड्यातली जी तीव्रता आहे ती कमी झालेली, फक्त नांदेडचा भाग, बीडचा भाग आणि लातूरचा काही भाग या भागात, कारण जो भाग आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकला लागून आहे, जवळ आहे, अशा भागात या लो प्रेशर सिस्टीमने जबरदस्त इफेक्ट केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मराठवाड्याच्या या पूर्व मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती झाली. त्यानंतर विदर्भातील पूर्वेकडील भागामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्या पाऊस पडणार आहे. पश्चिम विदर्भात सुद्धा पाऊस राहणार आहे. सर्वच विभागात उद्या हलक्या ते मध्यम आणि घाटावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची नोंद होणार आहे. विशेषतः नाशिक भागामध्ये इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, जे की सातत्याने पावसाचेच प्रदेश आहेत, या भागात हा पाऊस पडत राहणार आहे. याचं प्रमुख कारण जे आहे ही एक लो प्रेशर सिस्टीम आहे. त्यानंतर गुजरातजवळ एक छोटीशी लो प्रेशर सिस्टीम आहे. या लो प्रेशर सिस्टीम जर अशी एक ट्रफ लाईन ही तयार झालेली आहे. याला आपण दोन तीन गोष्टी असतात मित्रांनो. त्याला समदाब रेषा या नावानं, सममूल्य रेषा या नावानं ओळखलं जातं. यामध्ये समान दाब असणाऱ्या रेषेला समदाब रेषा, समान तापमान असलेल्या रेषांना समताप रेषा आणि समान पर्जन्यमान असणाऱ्या ज्या दोन ठिकाणावरच्या रेषा जोडतात त्याला समपर्जन्य रेषा या नावानं ओळखलं जातं. आपण त्याला मान्सून ट्रफ एक लाईन म्हणू, दोन बिंदू ही जोडते आणि अतिशय गुजरातमध्ये ही लो प्रेशर सिस्टीम नंतर काम करणार आहे, जबरदस्त त्या ठिकाणी पाऊस देणार आहे. त्या मानाने या सिस्टीमने दख्खनमध्ये हा पाऊस कमी दिलेला आहे. असो, आपल्या महाराष्ट्रातली बऱ्यापैकी पावसाची गरज या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीममुळे पूर्ण झालेली आहे. बहुतांश मराठवाड्यातल्या विभागामध्ये मध्यमचे जोरदार पावसाच्या नोंदी काल झाल्या. आज थोडी विश्रांती मिळाली. उद्या परत एकदा आपल्याला या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल अशा रीतीनं. आणि 20 पासून खऱ्या अर्थानं ही लो प्रेशर सिस्टीम मराठवाड्यातला पाऊस कमी व्हायला लागेल. अगदी 20 तारखेपासून, 20-21 पासून पुढे मराठवाड्यात अतिशय अल्प प्रमाणात पाऊस राहील, पावसात बऱ्यापैकी उघाड राहील. या कालखंडात शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी अतिशय जबरदस्त असा वेळ मिळणार आहे. निश्चितच या उघडीपचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत एवढी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.